पारनेर तालुक्यातील वाडेगव्हाण येथे नगर पुणे महामार्गावर जुन्या वादातून गोळीबार केल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली आहे. या प्रकरणी सुपा पोलिसांनी नऊ जणांना ताब्यात घेतलंय. पारनेर तालुक्यातील वाडेगव्हाण येथे नगर पुणे महामार्गावर जुन्या वादातून गोळीबार केल्याची घटना सोमवारी सायंकाळी घडली. या प्रकरणी सुपा पोलिसांनी नऊ जणांना ताब्यात घेतलंय. गणेश पठारे यांनी सुपा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. या फिर्यादीनुसार गणेश पठारे हे वाडेगव्हाण बस स्थानकावर आले असता आरोपी ईश्वर ब्राह्मणे, किशोर ब्राह्मणे, अंबादास ब्राह्मणे, संजय पवार, सागर पवार, किरण पवार, गुन्या कळसकर, विकास ब्राह्मणे, सुरेश ब्राह्मणे यांच्यासह दहा ते पंधरा जणांनी जुन्या वादातून तलवार, लाकडी दांडके आणि लोखंडी गजाच्या सहाय्यानं मारहाण केली. रस्त्यानं जाणारे सुजित गाडीलकर आणि प्रकाश पठारे हे भांडण सोडवण्यास आले असता आरोपी ईश्वर ब्राह्मणे यांनी सुजित गाडीलकर यांच्यावर गोळी झाडली. जखमींना शिरूर येथील खासगी रुग्णालयात दाखल केलं असून डोक्याला गोळी लागल्यानं सुजित गाडीलकरची प्रकृती नाजूक असल्यानं त्याला तेथून पुणे येथे रुबी हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय. या प्रकरणी सुपा पोलिसांनी नऊ जणांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस निरीक्षक श्यामकांत सोमवंशी करतायत.
काल सायंकाळी वाडेगव्हाण गावात मावळे गणेश नारायण पठारे आणि ब्राह्मणे ईश्वर तुकाराम ब्राह्मणे, किशोर तुकाराम ब्राह्मणे यांच्यामध्ये पूर्वी झालेल्या किरकोळ वादाच्या कारणावरून बाचाबाची होऊन त्यांच्यामध्ये मारामारी झालेली आहे. त्या मारामारीमध्ये रिव्हॉल्व्हरचा वापर झालेला आहे. त्या गोळीबारामध्ये जीत मच्छिंद्र गाडीलकर हा याच्या डोक्यात गोळी जाऊन तो गंभीर जखमी झालेला आहे आणि गणेश नारायण पठारे याच्या डोक्यावरती ब्राह्मणे गटाने तलवारीने वार करून हॉकी स्टंपने, क्रिकेटच्या स्टंपने मारहाण केल्याने दोघेही गंभीर अवस्थेत शिरूर येथील विघ्नहर्ता हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले. पोलीस स्टेशनला माहिती मिळताच सर्व पोलीस घटनास्थळाकडे रवाना झाले. गणेश नारायण पठारे आणि सुजित मच्छिंद्र गाडीलकर हे अत्यंत गंभीर परिस्थितीमध्ये जखमी होते. गणेश नारायण पठारे यांनी फिर्याद दिल्यावरून ईश्वर तुकाराम ब्राह्मणे, किशोर तुकाराम ब्राह्मणे व त्यांचे इतर सात साथीदार यांच्यावरती सुपा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीन ऑब्लिक सतरा वीस सत्तावीस आणि चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी Ravi Kaware, N T V news, Parner.